मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, प्रचारात सर्वच उमेदवारांनी जोरदार मुसंडी घेतल्याचे चित्र सध्या दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून पडद्यामागून सूत्रे हलवणारे नेते व कार्यकर्ते प्रचारात सहभागी होऊ लागल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, निवडणूक रंगतदार होणार असेच सध्या दिसून येत आहे. मित्रांनो, निवडणुकीतील प्रचार हा निर्णायक वळणावर पोचल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहे. मित्रांनो, निवडणुकीतील प्रचार शिगेला पोचलेला असून ग्रामीण भागामध्ये सर्वच उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेतल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता.